नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोलीस भरतीसाठी अभियंते, डॉक्टरासह उच्च शिक्षितांचेही अर्ज, याबाबतीत सविस्तर अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, महाराष्ट्र पोलीस दलात सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी भरती होत आहे. सतरा लाख शहात्तर हजार युवक युवतींनी या भरतीसाठी अर्ज केला आहे. यामध्ये अभियंते, डॉक्टर, बी टेक आणि एम बी ए पदवी मिळवणारे सुद्धा आहेत. उच्च शिक्षित उमेदवारांची संख्या तब्बल एक्केचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. पोलीस महासंचालक कार्यालयातून मिळालेल्या माहितीतून हा तपशील समोर आला आहे. तर मित्रांनो, पाच मार्च पासून पोलीस भरती प्रक्रियेला प्रारंभ झाला. पंधरा एप्रिल पर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. पोलीस महासंचालक कार्यालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्यभरातून सतरा लाख शहात्तर हजार युवक युवतींचे अर्ज प्राप्त झाले. त्यात पदवीधर आणि पदव्युत्तर पर्यंत शिक्षण घेतलेल्यांची संख्या एक्केचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे. यात अभियंते, doctor, M B A, L L B, M S C, B Tech, B B एचे शिक्षण घेतलेल्या उच्च शिक्षितांचे प्रमाण पूर्वीपेक्षा वाढले आहे. वाढती बेरोजगारी, वाढता उच्च शिक्षितांचा टक्का आणि शासकीय नोकरीच्या आकर्षणामुळे हा टक्का वाढला आहे. पंधरा एप्रिल ही अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख होती. मे अखेरपर्यंत भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात येईल. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असून ऑक्टोबर अखेरपर्यंत निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होण्याची शक्यता आहे. शासकीय नोकरीसाठीच्या शुल्काची रक्कम जवळपास एक हजार रुपये असते. मात्र पोलीस विभागाने थोडा दिलासा दिला आहे. खुल्या प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये तर मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये शुल्क आहे. अर्जाच्या शुल्कातून अंदाजे एकाहत्तर पॉईंट चार कोटी रुपये शासनाकडे जमा झाले आहेत. सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त जागांसाठी राज्यभरातून सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रिया राबवण्यात येईल असे पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी म्हटलेलं आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.